राज्यामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्याने या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलं, पराभव झाला. मात्र याच्यानंतर एकंदरीत पाहायला गेलं तर महाविकास आघाडीकडनं ईव्हीएम वरती दोष देण्यात येतोय किंवा शंका उपस्थित करण्यात येते. तसंच शरदचंद्र पवार यांनी एक बैठक घेऊन देखील ईव्हीएम संदर्भात तात्काळ अर्ज करा किंवा फेरमतमोजणी घ्या किंवा ईव्हीएमचे जे जे काय जाग्यावर तुम्हाला शंका वाटते तिथं अर्ज करा. अशानंतर एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण बघू शकतो की मारकडवाडीसारखं प्रकरण घडलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात, त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघापैकी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं पाच जागावरती उमेदवार देण्यात आले. त्यापैकी बीड विधानसभा मतदारसंघाचे एकमेव आमदार आहेत की संदीप क्षीरसागर निवडून आले. त्यापैकी तीन विधानसभा मतदारसंघामध्ये मग माजलगाव असेल, आष्टी असेल किंवा मग एकंदरीत पाहायला गेलं तर केज असेल, येथील उमेदवारांना फेर मतमोजणीच्या आणि ईव्हीएम संदर्भात एक अर्ज केलेला आहे. त्यापैकी आष्टी विधानसभा मतदारसंघाचे युवकचे प्रदेशाध्यक्ष महबूब भाई शेख माझ्यासोबत आहेत. मग एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही एक अर्ज केलेला आहे, काय मागणी नेमकी तुमची एकंदरीत?
असं आहे की काही गावातले लोक आम्हाला येऊन सांगतायत की आम्ही मतदान तुम्हाला केले पण आमच्या गावात ते मतदान निघालं नाही. तर आम्ही खरं तर व्हीव्हीपॅट मोजायच्या हिशोबानं अर्ज केलेला आहे, पण आता निवडणूक आयोगाकडून आम्हाला असं कळवण्यात आलं की पंचेचाळीस दिवसांनी ते आम्हाला मॉक पोल देणार आहेत. म्हणजे निवडणूक आयोग सविस्तर सगळं प्रकरण कसं झाकायचं याचं सगळं प्लॅनिंग हे त्यांचं झालेलं दिसतं. एक सुप्रीम कोर्टाचा निर्णय, त्या निर्णयाच्या अनुषंगाने देखील आम्ही पत्र देणार आहेत की व्हीव्हीपॅट देखील मोजायची, मोजून उमेदवाराला दाखवावेत, त्यांना शंका असेल त्या बूथचे, तो देखील एक निर्णय आम्हाला उद्यापर्यंत मिळेल. आणि त्या अनुषंगाने आम्ही एक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला पत्र देऊ.
नक्कीच पाहायला गेलं तर सहा जागेवरती महाविकास आघाडीने उमेदवार दिले, त्यापैकी एक गेवराईची आहे ती की शिवसेना ठाकरे गटाची. तर पाच जागेपैकी एका जागेवरती तुम्हाला विजय खेचता आलेला आहे. कुठे कमी पडली महाविकास आघाडी आणि तुमचा पक्ष?
ईव्हीएम मॅनेज करण्यात कमी पडलो, कारण हा विजय लोकातला विजय नाही, हा विजय ईव्हीएमचा आहे. असं आहे की लोकसभेला याच जिल्ह्याच्या जनतेनं पंकजाताईसारख्या मोठ्या नेत्याला त्या ठिकाणी बाजूला ठेवून महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडून दिलं. आणि ही परिस्थिती फक्त बीड जिल्ह्यातच नाही तर मराठवाड्यात झाली. मराठवाड्यात उस्मानाबादला शेजारी तीन लाख सव्वीस हजार मतांना ओमराजे निंबाळकर निवडून आले. भूम परांडावाशीला एक्क्याऐंशी हजार मताची लीड ओमराजेंना मिळाली, तिथं आमचा उमेदवार पराभूत झाला. म्हणजे उस्मानाबाद कळंब सोडलं तर सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झाले. जालना जिल्ह्यात देखील रावसाहेब दानवेंचा पराभव झाला. मग चार महिन्यात असं नेमकं काय घडलं मराठवाड्यात की मोदींच्या पेक्षाही शिंदे, फडणवीस आणि अजितदादांची लोकप्रियता वाढली का? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलाय. असं आहे की एवढं बहुमत, स्पष्ट बहुमत महाराष्ट्रात आतापर्यंत महाराष्ट्र स्थापनेपासून कधी मिळालेलं नाही. आणि मुळात आपण जर चार महिने अगोदरच्या लोकसभा निवडणुकीचं बघितलं तर एकतीस जागा महाविकास आघाडीच्या, एक अपक्ष महाविकास आघाडीचा, आणि एक तर ते मुंबईतली जी जागा आहे अमोल कीर्तीकरांची, ती देखील निवडून आलेलीच जागा आहे.
ती गोंधळ करून पाडलेली जागा आहे. आणि चार जागा अशा आहेत जिथं ट्रँगल फाईट झाली, म्हणजे बुलढाणा, अकोला, इचलकरंजी आणि पालघर. या ट्रँगल फाईटचा फायदा म्हणजे समोरच्या उमेदवारांनी दोन अडीच लाख दोन अडीच लाख मतं खाल्ल्यामुळे भाजपाचे आणि महायुतीचे उमेदवार बावीस हजार सव्वीस हजार मतांना निवडून आले. असे चार उमेदवार आहेत. जर सरासरी बघितलं तर दहा जागेवर स्पष्ट कौल हा महाविकास महायुतीला त्यावेळेला मिळालेला, अठ्ठेचाळीस पैकी दहा, जी मोदी साहेबाची निवडणूक होती. मग आता मोदी साहेबाची निवडणूक झाली आणि चार महिन्यात हे एवढे लोकप्रिय झाले की मोदी साहेबापेक्षा ह्यांच्या जागा वाढल्या. नांदेडला लोकसभेचा खासदार हा काँग्रेस पक्षाचा येतो, खाली सगळे आमदार भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे येतात. म्हणजे मोदी साहेबांची लोकप्रियता कमी झाली आणि आता ह्यांची लोकप्रियता जर वाढली असली तर आता पंतप्रधान पदाला हेच उमेदवार करायला पाहिजे. कारण मोदी साहेबांना जे यश मिळवता नाही आलं ते यश ह्यांना कसं मिळवता आलं? आणि महाराष्ट्रात असा कौल जनतेचा नव्हता. जनतेचा महागाई, बेरोजगारी याच्यावर रोष होता व शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही याच्यावर राग होता. आणि या सगळ्या गोष्टी असताना ठीक आहे, मार्जिन पण घासून नाही हो, दहा वीस हजार नाही, ऐंशी हजार, सत्तर हजार, म्हणजे आमच्या आम्ही जेवढे शॉकमध्ये आहेत आमच्यापेक्षा जास्त निवडून आलेले शॉकमध्ये आहेत. आणि भारतीय जनता पार्टीच्या देखील कार्यकर्त्याला तुम्ही खासगीत विचारलं तर ते देखील मान्य करतील की ईव्हीएम मध्ये काय. आणि हे आम्ही बोलत नाही, महाविकास आघाडी बोलत नाही, तर आज सर्वसामान्य महाराष्ट्रातला माणूस बोलतोय. आता तुमच्या जर मनात पाप नाही तर मार्केटवाडीला घ्या ना तुम्ही बॅलेटवर मतदान. ग्रामस्थाची मागणी आहे ना बॅलेटवर मतदान घ्या ना, तुमचं सरकार आहे, तुम्ही काय त्यांना आमिष दाखवायची दाखवा. पण जर ग्रामस्थाची इच्छा आहे आमचं मतदान चोरीला गेलंय, असं कधी घडलं नाही महाराष्ट्रात की लोकांना भावना तयार झाली आमचं मत चोरीला गेले. आतापर्यंत पैसे चोरीला गेले, गाडी चोरीला गेली ही भावना महाराष्ट्रात लोकांच्या मनामध्ये झालेली, पण आमचं मत चोरीला गेलंय हे पहिल्यांदा भावना झाली. मार्केटवाडीचे ग्रामस्थ जर स्वतःहून मत घ्यायला तयार आहेत, तिथं पोलीस एवढा फोर्स का पाठवतायत? ते काय नक्षलवादी आहेत, आतंकवादी आहेत, कोण आहेत ते? जर त्यांना मतदान घ्यायचंय लोकशाहीनी, त्यांना जर त्यांचं मत तपासायचे कुठे गेले तर मग एवढा पोलीस फौजफाटा का आणायचा? म्हणजे तुमचं सगळं पितळ उघडं पडल याची भीती सरकारला आहे आणि म्हणून मार्केटवाडीच्या लोकांना त्यांनी मतदान घेऊ दिलं नाही. जर सरकारच्या मनात पाप नसतं तर सरकारने पुढाकार घेऊन सांगितलं असतं की घेऊन टाका बॅलेटवर निवडणूक. आणि त्यांना जर वाटतं ते एवढेच लोकप्रिय आहेत, एक पाच दहा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका घ्या ना बॅलेटवर, काय फरक पडतोय?
नक्कीच पाहायला गेलं तर तुम्ही आता प्रश्न उपस्थित करताय, मात्र महायुतीकडनं सांगण्यात येतंय की तुम्हाला जर ईव्हीएम वरती शंका उपस्थित आहे आणि बॅलेट पेपरवर जर मतदान घ्यायचं होतं, तुमचे लोकसभेला एवढे मोठे खासदार निवडून आले, त्यावेळेस तुम्ही शंका का उपस्थित केली नाही?
असं आहे की सांगणाऱ्याने आम्हाला सांगितलं की लोकसभेला त्यांची जी मशिनरी आहे हॅक करायची त्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. आणि मला जर मला याच्या पलीकडे म्हणायचं, महायुती लोकप्रिय आहे ना, तुमचे दहा लोक काढा, सगळ्या पक्षाचे दहा दहा लोक काढा आणि घ्या ना बॅलेटवर निवडणुका, काय फरक पडतोय? अजून तुमची लोकप्रियता वाढलेली त्याच्यातून दिसून येऊ द्या, नाही महाराष्ट्रात विरोधी पक्षाचे तोंड बंद होईल. तुम्ही घ्या ना पुढाकार. बरं मार्केटवाडीलाच करू द्या, चला मार्केटवाडी गाव मागते ना बॅलेटवर निवडणूक, तुम्ही लोकप्रिय आहेत ना, आता तुमचं सरकार पण बसलंय केंद्रात आहे याच्यात आहे, तरी लोकांची इच्छा आहे ना बॅलेटवर घ्यायची, तुम्ही घेऊ द्या ना त्यांना बॅलेटवर निवडणूक, का घाबरताय?
आमचं तोंड बंद होतील ना. आमच्या मनात शंका आहे आणि त्या शंकेचं निरसन करणं हे सरकारची जबाबदारी आहे, कोर्टाची जबाबदारी आहे. सुप्रीम कोर्टात दोन वर्ष उद्धव साहेबाचा पक्ष आणि पवार साहेबाचा पक्ष चोरीला गेला तर एक तर सुप्रीम कोर्टानं सांगायला पाहिजे ना पवार साहेब चुकीचे आहेत किंवा उद्धव साहेब चुकीचे आहेत किंवा अजितदादा चुकीचे आहेत किंवा शिंदे साहेब चुकीचे आहेत. ते सांगायला दोन वर्ष झाले, सुप्रीम कोर्टाकडे वेळ नाही आणि बॅलेटवरची निवडणुकीचा दोन तासात निकाल देत आहे. वा रे कोर्ट, म्हणजे तुमच्याकडं पक्ष चोरीला गेलेत त्याचा निकाल द्यायला वेळ नाही दोन वर्षापासून, आणि तुम्ही बॅलेटवर निवडणुका घ्यायचं याची का दोन तासात फटात आहे? म्हणजे कुठं तत्परता दाखवायची हे महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय. आज ही चर्चा आमची नाही, आम्ही ज्या वेळेला लोकात जातोय लोकांच्या मध्ये ही चर्चा आहे. वयस्कर टोपी पटक्यावाले लोक हे गावागावात आता बोलायला लागलेत, हे आम्ही बोलत नाहीत. आणि याचा उद्रेक व्हायच्या अगोदर सरकारनं ह्या शंकेचं निरसन केलं पाहिजे.
नक्कीच. आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? तुम्ही अर्ज केलेला आहे, एकंदरीत तुम्हाला सकारात्मक उत्तर नाही मिळालं, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
असं आहे की आम्ही लोकात जातोय, आम्ही न्यायालयीन प्रक्रिया करू, कायदेशीर लढा देऊ, त्याच्यात काय फार यश आम्हाला येईल असं आताच्या सध्याची कायदा व्यवस्था ही बघून काय वाटत नाही. आताचं सध्याचं सगळं वातावरण बघितलं तर अण्णाभाऊ साठेंच्या चार ओळी मला आता आज प्रकर्षानं जाणवायला लागल्यात. का कदाचित अण्णाभाऊ साठेंनी आजच्यासाठीच त्या ओळी लिहून ठेवल्या होत्या का की ही न्याय व्यवस्था काही काची रखील झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, मी न्याय मागू तर मागू कोणाकडे, इथली न्याय व्यवस्था भ्रष्टाचारानं रंगीत झाली. ह्या अण्णाभाऊ साठेंच्या ज्या चार ओळीत ह्या आजच्या जे काही प्रकार चाललेत याला साजेश आहेत असं आता आमच्यासारख्या तरुणाला वाटायला लागले. आम्ही लोकात जाऊ, लोकांच्या समोर मांडू, लोक आम्हाला सांगतायत की एवढे कमी मतं कसं पडली, आम्ही तर मतं केली होती, ही लोकांची भावना आहे. आम्ही उमेदवार म्हणून समोरच्या निवडून येणाऱ्या उमेदवारांना कधी दहा वीस हजार पंचवीस हजाराच्या पुढे त्यांचा आकडा गेला नाही आणि ती लोक सत्याऐंशी ऐंशी हजारांना निवडून येत आहेत. म्हणजे एवढी एकतर्फी निवडणूक ही कधीही नव्हती. आणि जे लोक प्रचंड काम करतायत, ज्या लोकांना एक लाखाच्या पुढे, आता उत्तमराव जानकरांचं म्हणणंच आहे की मी सव्वा लाखाने निवडून यायला पाहिजे, ते तेरा हजाराने आले. जयंत पाटील साहेबासारखा माणूस एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ह्या वेळेला निवडून यायला पाहिजे होतं, ते तेरा हजार मताने आले. आणि इथं जे लोक पडतील असं त्यांना वाटलं ते एक एक लाखाच्या पुढे गेले. म्हणजे असे काही आमदार आहेत महायुतीचे ज्यांनी खासगीत त्यांच्या नेत्याला फोन करून सांगितलं आणि त्यांचे नेते पण आता सांगतायत की मतदान झालं ते म्हणले आम्ही पन्नास हजारांना पडू, ते एक लाखापेक्षा जास्त फरकाने निवडून आले. म्हणजे एवढा चमत्कार महाराष्ट्रात कसा होतो? लोक ज्यावेळेला आम्ही जायचो त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद होता, गावागावात लोक उत्साहाने स्वागत करत होते. जय पराजय हा राजकारणात होत असतो, पण एवढा एकतर्फी विजय होण्यासारखी परिस्थिती असली तर ती लगेच डोळ्यांनी दिसते. दोन हजार चौदाला मोदी साहेबाची लाट होती, लोक आम्ही प्रचाराला फिरायचो त्यावेळेला तोंडावर लोक आम्हाला सांगायचे की आता बस झालं, आम्हाला मोदींचं सरकार पाहिजे, आता भ्रष्टाचार मुक्त शासन पाहिजे. आणि आता ज्या वेळेला जात होतो तर लोक महायुतीला शिव्या घालीत होती. आणि ह्याच पक्ष फोडाफोडीचा तोटा हा मोदी साहेबांना लोकसभेत झालाय.
त्यामुळं मोदी साहेबांना ह्यांच्या कर्तृत्वाचा तोटा झालेला असताना ह्यांच्या निवडणुकीत लोक ह्यांना एवढं बहुमत कसं देऊ शकतात, हा प्रश्न आहे. आणि दोन हजार चौदाला जे घडलं नाही, पुलवामाच्या हल्ल्याच्या नंतर दोन हजार एकोणीसला जे घडलं नाही, दोन हजार एकोणीसला आमच्या चोपन्न जागा होत्या, काँग्रेसच्या चौवेचाळीस होत्या, दोन हजार चौदाला आमच्या एक्केचाळीस होत्या, काँग्रेसच्या बेचाळीस होत्या. विरोधी पक्ष महाराष्ट्रात कधी एवढ्या खाली आला नाही. आज आमचा दहा आठ खासदाराचा पक्ष दहा आमदाराचा पक्ष होतो. आज पंधरा वीस जागा विरोधी पक्षाला मिळतात, म्हणजे सगळा विरोधी पक्ष पन्नासच्या आत येण्यासारखी परिस्थिती महाराष्ट्रात नव्हती हो. आणि हे महाराष्ट्रातलं आम्हाला सोडा, आम्ही तर विरोधी पक्षात आहेत, पण तुम्ही सर्वसामान्य लोकांना जाऊन विचारा, ते लोक देखील सांगतील आज महाराष्ट्रात एवढा मोठा जर विजय झाला तर तेवढा उत्साह कुठे? लोकांच्या मध्ये तेवढं उत्साहाचं वातावरण आहे का? असलं तर दाखवा तुमच्या चॅनलवर. म्हणजे लोकांना देखील हा निकाल पचनी पडायला पाहिजे. शेवटी अतिरेक किती करावा तो पचनी पडला पाहिजे, एवढ्याच प्रमाणात तो अतिरेक झाला पाहिजे.
नक्कीच पाहायला गेलं तर आम्ही तुमच्या सभा बघितल्या, सभाला खूप गर्दी जमली, मात्र मतदान रूपी तुम्हाला तसे आशीर्वाद मिळताना पाहायला मिळाले नाही.
असं आहे की आमच्या सभेला रोजाने आणलेले लोक नव्हते, आमच्या सभेला वयस्कर लोक होती जे शरद पवार साहेबांच्या विचारावर प्रेम करणारे लोक होते. आणि आमच्या तुम्ही जेवढ्या सभा बघितल्या तेवढ्या सभेत तुम्हाला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त वर्ग हा वयस्कर, टोपीवाला, पायजमावाला, धोत्रावाला बघायला मिळाला आणि बाकीचा युवक वर्ग होता, काही थोड्या प्रमाणात महिला भगिनी होत्या. पण हा वर्ग हा कधी पैशाने विकला जात नाही, पैशाने आणला जात नाही. समोरच्या लोकांना सभा घ्यायला किती कष्ट करावे लागले हे त्यांना माहिती आहे. पण हा काय महबूब शेख म्हणून लोक प्रतिसाद देत होते अशातला मी मानणारा किंवा ह्या एवढ्या वेड्याच्या नंदनवनात वागणारा मी कार्यकर्ता नाही. हे शरद पवार साहेबांच्यावर प्रेम करणारे लोक होते. महाविकास आघाडीला निवडून द्यायचं आणि भारतीय जनता पार्टीची सत्तेची मस्ती उतरवायची या भावनेने एकत्र आलेली लोक होती. आणि त्या लोकां ज्यावेळेला उत्साहानं गावात गेल्यावर आमच्या अंगावर गुलाल टाकायची लोक प्रचाराच्या दरम्यान, डोक्यावर उचलून घ्यायची, आणि ती एवढं प्रेम करणारी लोक असं अचानक लांब जात नसतात. त्यामुळे त्या लोकांची मनोमन भावना होती. तर ठीक आहे, एवढ्या मोठ्या फरकानं विजय हा विरोधी पक्षाचे विजयी उमेदवाराला देखील अपेक्षित कधीच नव्हता. ह्याच्यात काय आहे तर हे आम्ही म्हणत नाही, तर लोकांच्या देखील लक्षात आलंय. गावागावात आता पारापारावर ही चर्चा व्हायला लागली की ईव्हीएमचंच हे सरकार आहे, हे सरकार लोकांनी निवडून दिलेलं नाही, लोकमतातलं सरकार नाही, हे ईव्हीएमचं सरकार आहे. आणि जर या सरकारला हा डाग पुसायचा असला तर सरकारने पुढाकार घ्यावा आणि मार्केटवाडीवाल्याला तरी बॅलेटवर मतदान करून द्यायची परवानगी द्यावी. म्हणजे लोकांना दूध का दूध पाणी की पाणी काय हे घाबरतायत? मार्केटवाडीत एवढा फोर्स पाठवण्याची काय गरज होती?
नक्कीच पाहायला गेलं तर अर्ज केलेला आहे, आता तुमच्या अर्जावरती दखल घेईल निवडणूक आयोग?
बघू आता, अर्ज तर केलाय. लोकशाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जो अधिकार दिलाय त्याच्याप्रमाणे चाललो. बघू आता कितपत निवडणूक आयोग हे निवडणूक आयोग आहे का भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोग आहे हे आता कळलंच.
नक्कीच हे होते मेहबूब शेख, आष्टी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार.
जो विजय झालाय तो ईव्हीएम मुळे झालाय, आमच्यासोबत लोक होती, मात्र ईव्हीएम मुळे सगळा हा अ, घोळ झाल्याचं देखील महबूब शेख यांनी म्हटलेलं आहे. आणि एकंदरीत त्यांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आयोग काय निर्णय घेते हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. असं जरी असलं तरी आपण न्यायालयामध्ये धाव घेणार असलं तरी देखील महबूब शेख यांनी म्हटलेलं आहे. मुंबई तकसाठी मी Yogesh Kashid, बीड, आष्टी.